महायुतीमध्ये जागांचा इतका सगळा वाद सुरू असताना, महा आघाडीमध्ये पण जागांबाबत वाद सुरू असताना ही जागा तुम्हालाच मिळणार आहे, जवळपास निश्चित झालंय. चंद्रकांत खैरे पुन्हा एकदा रिंगणात उतरणार आहे, काय सांगाल तुम्ही?
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचा जो आदेश असतो तो आम्हाला शिरसावंद असतो आणि म्हणून अशा याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये माननीय संजय राऊत साहेबांनी आधीच सांगितलं की सगळं ओके झालेलं आहे, पण ते डिस्क्लोज आता होत नाही, त्यालाही काही राजकीय कारण असतील. समोरची जे युती आहे त्यांची, ती युतीमध्ये भांडणं सुरू झालेलं आहे. ते भांडणं कुठपर्यंत जातात त्याच्यावर त्या ठिकाणी गणित आता मांडणार आहे. आता सकाळी मी मनसेचे एक आमदार त्यांचं मी भाषण पाहत होतो, त्यामुळे त्यांनी तर खूपच काही बोलला. आणि सांगायचा मुद्दा असा की आता महायुतीमध्ये आता खूप म्हणजे दडपशाही, हुकुमशाही त्याच्या विरोधात आता हळूहळू वातावरण त्यांच्या अगेन्स्टमध्ये बनायला लागलं. आणि म्हणून मी या ठिकाणी हे सांगेन की आता मात्र उद्धव साहेब आणि बाकी काँग्रेसचे सगळे नेते, शरद पवार साहेब असं यांच्यासोबत जी आता महाविकास आघाडी जी आहे ती महाविकास आघाडी यशस्वीपणे वाटचाल करेल. आणि त्यामध्ये आदरणीय प्रकाशजीसुद्धा आहेत, आमचे मित्र, जुने मित्र, ते आणि आम्ही तेराव्या लोकसभेत बरोबर होतो. आम्ही बरेच वेळ चर्चाही करायचो, हे करायचो. आज त्यावेळेस मला ते म्हणायचे, ते काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस म्हणायचे की तुम्ही हे सोडा, भाजप सोडा, मग आम्ही तुमच्यासोबत येतो, असं ते म्हणत. म्हणजे शिवशक्ती भीमशक्ती हा म्हणजे ओके. पण आता मात्र ते खूप मोठे नेते झालेत आणि त्यांनी ते ठरवलेलं आहे की मोदी असेल तर आम्ही कधीही त्या ठिकाणी मोदींना मतदान करणार नाही, असं त्यांच्या वर्षां मी ऐकलेलं आहे. त्यामुळे वातावरण इतकं जबरदस्त झालं. मी तुम्हाला सांगतो की आता मुस्लिम समाजसुद्धा खूप मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी मोदींच्या अगेन्स्टमध्ये किंवा यांच्या अगेन्स्टमध्ये, भाजपच्या अगेन्स्टमध्ये आहे. म्हणून वातावरण इतकं जबरदस्त झालं. आता आपलं वातावरण चांगलं झालं महाविकास आघाडीचं, पण त्यांचं वातावरण त्या ठिकाणी आपसातच त्यांचं सुरू झालं, सुरुवात झाली. त्यामुळे आता त्यांचं काय होईल माहीत नाही, पण आता एक दोन दिवस वाट पाहून महाविकास आघाडीचा एकदम असा मोठा स्फोट असा दाखवतील की बाबा आम्ही जिंदाबाद आहे.
महाविकास आघाडी प्रकाश आंबेडकरांबद्दल एवढं बोलला, प्रकाश आंबेडकरांनी एक गंभीर आरोप केला की काँग्रेसमध्ये सगळे सुपारी बहादर नेते बसलेले आहेत, त्यांना बाजूला करावं लागतं.
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, ते मोठे नेते आहेत, ते काही कोण कोणाही विरुद्ध बोलू शकतात. मी त्यांच्या बाबतीत काही बोलणार नाही.
बरं, तुम्हाला जागा लढण्याबाबत सांगितलं आहे, नाव अंतिम झालं आहे, कधी घोषणा होणार आहे या सगळ्या जागांबाबत?
आता कधी घोषणा होणार म्हणजे कधी त्या ठिकाणी पक्ष संकेत देतो, कमाल लावतो, वेळोवेळी त्यां ती जागा कशी येईल त्या दृष्टिकोनातून मोठा प्रयत्न करतो आणि त्या दृष्टिकोनातून ते झालेलं आहे. फक्त अधिकृत यादी म्हणजे आमची यादी एकदा एक येऊन पडली टी व्ही नाईनमध्ये दत्ताच्या, पण ती जी यादी आली ती यादी परफेक्टली करेक्ट आहे. पण त्यावेळेस मग काही आमच्या यांनी आमच्या मित्रपक्षाने सांगितलं मग तुम्ही एकदम आपण करू ना, कशाला एकदम असं काय काय, तर त्याच्यामध्ये मग परत किंतु परंतु निघतो म्हणून. मग आता ते सगळ्यांनी मिळून एकत्रच त्या ठिकाणी एकच यादी नि निघेल. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार साहेब, काँग्रेस आणि वंचित अशी ती राहील. त्यामध्ये अजून काही घटक पक्ष येत असतील तर त्यावेळेससुद्धा ते एकत्र करतील असं.
बरं तुम्ही
म्हणजे प्रसार माध्यमामध्ये आलेली यादी ही फायनल यादी असं तुम्ही दावा करताय शिवसेनेची?
नाही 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 आता तुम्ही दावा करतात म्हणजे ती मा आता मी माझं सांगेन की ओके.
बरं तुम्ही ज्यावेळेस भाजपसोबत होते त्यावेळेस तुमच्या पक्षाला वीस बावीस चोवीस जागा मिळायच्या. आता जी दुसरी शिवसेना आहे त्यांना दहा बाराच जागा मिळत आहे, कसं बघता तुम्ही याकडे?
नाही नाही दहा बारा साडेसहा जागा मिळतात त्यांना. साडेसहा जागा म्हणजे जे आमच्यातून फुटून गेले त्यांना आणि जे शरद पवार साहेबांकडनं फुटून गेले त्यांना साडेसहा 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 म्हणजे तेरा जागा त्याने देण्याचं नक्की केलं. आता मला या ठिकाणी सांगा की यांनी किती घोड चूक केली असं माझं मत. त्यांना वाटत असेल की नाही आम्ही खूप फायदेशीर आहे, पण मी आमच्या जे आमच्यामधून फुटून गेले त्या लोकांबद्दल बोलेल की किती मोठी घोडचूक केली. आता ते खाजगीतून आणि बाकी त्यांचे समर्थक हळूच कानात येऊन मला सांगतात की आम्ही एकदा आमचं नुकसान झालं खूप मोठं, मग तुम्ही कशाला शिवसेना सोडता? शिवसेनेमध्ये मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो, जशी शिवसेना एकोणीसशे सहासष्टला स्थापन झाली एकोणीस जूनला, त्याच्यानंतर आत्तापर्यंत असे अनेक धक्के मिळा झाले, पण जे फुटून गेले, ज्यांनी गद्दारी केली माननीय शिवसेना प्रमुखांशी आणि आता माननीय उद्धवजींशी, ते कधीही यशस्वी होत नाही. हे तुम्हाला या ठिकाणचे उदाहरणं मी वाटलं देईन सगळीकडे. आणि त्यांना कोणीही नंतर कोणी कोणी एखादी साधी व्यक्तीसुद्धा वि विचारत नाही. मग आणि म्हणून मोठी व्यक्ती सोडून द्या, पण साधी व्यक्ती पण नाही विचारत. म्हणून अशा पद्धतीने जर ते आता हे केल्यानंतर म्हणजे पक्षाला काय आई जगदंबेचा आशीर्वाद आहे माननीय बाळासाहेबांना, उद्धव साहेबांना, आणि त्यांनी जर समजा ही संघटना कोणासरी मानली, सर्व सर्व कार्यकर्त्यांना म्हणजे सामान्य कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी गेली, म मराठी जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम करण्यासाठी गेली आणि ही ती जागा म्हणजे तेही तिथे बंडखोरी केली, त्यामुळे आता त्यांना तो तसा फटका बसत आहे, बसणार आहे.
साडेसात. मी आलो नाही. त्यांना मिळणाऱ्या सहा साडे साडेसहाचा त्यांनी
भास्कर जाधव भास्कर जाधव सुद्धा नाराज आहेत. भास्कर जाधव सुद्धा नाराज आहेत. भास्कर जाधव सुद्धा उबाठावर नाराज आहेत. त्यांनी पत्र लिहून नाराजी व्यक्त केली.
नाही ठीक आहे, ते ते आमचे कोणी जात नाही हो, कोणीही जाणार नाही.
ते पण पक्ष सोडून जातील असं वाटतं.
आता जे गेले तेच परेशान होऊन आता वाट शोधू लागले ते, पण कोणी जात नाही, कोणीही जाऊ शकत नाही. राजकारणात हे बाकीचे बारीक सारीक गोष्टी चालत असतात.
भास्कर जाधव नाराज आहेत हे तर सिद्ध झालंच.
नाही नाही भास्कर जाधव कडवट शिवसैनिक आहे, तो कधी नाराज होणार नाही. कडवट शिवसैनिक आहे तो.
हा सावरकर.
साडेसहाचं गणित काय लावले मला कळालं नाही.
तेरा जागा म्हणजे पस्तीस जागा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी लढेल असं आदरणीय मोहनजी भागवत साहेबांनी त्यांना आदेश दिला. म्हणजे जर पस्तीस जागा ते लढले तर मग उरले तेरा, मग तेरा म्हणजे साडेसहा साडेसहा.
काल उद्धव ठाकरेंनी एक शपथ घेतली तुळजाभवानीची की आम्हाला अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचं ठरलं होतं.
मी साक्षीदार आहे, मी साक्षीदार.
भाजप, तुम्ही साक्षीदार होता, भाजपने घात केला. आता भाजपचं म्हणणं आहे की किमान तुळजाभवानीची खोटी शपथ घेऊ नका.
नाही नाही, ते भाजपवाले किती खोटं बोलतात हो. मी होतो ना तिथे, मी होतो ना तिथे. आम्हा आम्हाला स्पष्ट सांगण्यात आम्ही सगळे बसलो की अडीच अडीच वर्ष आपलं ठरलेलं आहे. हे उद्धव साहेबांनी आम्हा सर्वांना अमित शहा साहेबांच्या समोर सांगितलं आणि त्यांची चर्चाही झाली. ही सगळी चर्चा सामी खूप सविस्तरपणे त्या ठिकाणी सांगितलं त्यांनी. असं झालं. मग इतकं असताना आता खोटं कशाला बोलायचं? आता devendrafadnavis साहेबांनी मी सांगितलं की तुम्ही उगाच ने ने आम्हाला आरोप करू नका की खोटं बोलतात खोटं बोलतात. आता किती खोटे बोलतात हो. अहो, आदरणीय प्रधानमंत्रीजी ज्यावेळेस काय म्हटले होते की आप आपके खाते में पंधरा पंधरा लाख आ जाएंगे दोन हजार चौदाला आले का? म्हणजे खोटं नाही बोलले का मग? मग याच्याकरता त्या ठिकाणी तुम्ही उगाच म्हणजे काहीतरी बोलू नका, नाही तर तुमचे सगळे प्रकरणं निघतील.
तुम्ही तुळजाभवानीची खोटी शपथ घेताय, तुम्हाला परिणाम भोगावे लागतील असं म्हणतंय भाजप.
आई जगदंबा ही आम्ही प्रत्येक आमच्या भाषणामध्ये महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी स्मरण करून आम्ही त्या ठिकाणी सुरुवात करतो. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती shivajimaharaj त्यांनाच आमचं दैवत आहे ते. या दोन्ही दैवताला त्या ठिकाणी नमस्कार करून आम्ही बोलत असतो. त्यामुळे आणि म्हणून उद्धव साहेबसुद्धा काल जाऊन आले, दर्शन करून आले.
मागच्या निवडणुकांमध्ये तुमच्यासमोर एकच कोणतरी विरोधी पक्षाचा उमेदवार असायचा, यावेळेस एक नाहीत आणखी दोन असणार आहे.
मी काय म्हणतो, तुम्ही आता मात्र ह्यावेळेस जनतेने ठरवलेलं आहे, sambhajinagarच्या जनतेने, आणि ते ठरवलेलं आहे म्हणून त्या दृष्टिकोनातून कोणी किती जरी आलं तरी जनतेने मनात आपला ठाम निश्चय केला की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेलाच मतदान करायचं.
हम्म.
हं? तुम्ही माधव सर चांगले चांगले प्रश्न विचारा नाही यार, तिकडे कसे विचारत होते तुम्ही, इकडे विचारा, इकडे साधे साधे विचारा.
अरे विचारले ना सिद्धार्थ. सध्या तुम्ही आत्ता बोलताना असं म्हणाले की हे वातावरण मोदी विरोधात आहे, पण त्यांचा दावा असा आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीसपेक्षा जास्त पुढे जाऊ शकतो आणि देशात चारशेपेक्षा पुढे जाऊ शकतो.
मोदी की गॅरंटी.
हां, आणि तीही मोदी की गॅरंटी. याच्यावर तुमचं सविस्तर म्हणणं काय ते आम्हाला सांगा.
ये हमारी महाविकास आघाडी की गॅरंटी म्हणजेच माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची गॅरंटी. ती कशी? पस्तीस जागा शिवसेना, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या महाविकास आघाडी, वंचित या सगळ्या महाविकास आघाडी जी बनलेली त्याच्या पस्तीस जागा पस्तीस जागा या महाविकास आघाडीच्या शंभर टक्के येणार. जे मोहनजींनी सांगितलं ते उलटं होणार आहे. आणि म्हणून त्यांनाही वाटतं हे खूप हुकुमशाही चालली, हे चालली, मग कशाला आपण काही बोलायचं, म्हणून त्या ठिकाणी सगळे पूर्ण जनता नाराज आहे. ते फक्त आता पहा तुम्ही इथे किती पब्लिक होती, आदरणीय म्हणजे गृहमंत्री जे आले त्यावेळेस किती पब्लिक होती, चार पाच जिल्ह्याची पब्लिक होती.
दिवसाला एकही सभा न घेणारे उद्धवजी दिवसाला तीन सभा घेतात. हे जर आधी केलं असतं तर कदाचित आज ही वनवन फिरण्याची वेळ आली नसती असा आरोप होतोय.
कधी नाही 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 कधीही त्या ठिकाणी उद्धवजी, तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस एकदा निवडणुका नव्हत्या, काही नव्हत्या, त्यावेळेस एकावन्न सभा सभा मराठवाड्यात के त्यांनी केल्या होत्या. त्या त्या सगळ्या सभेला मी हजर होतो मराठवाड्यात. मग काय त्यावेळेस इलेक्शन होत्या का? आणि वन वन फिरणार का, कशाला वन वन फिरतील? आणि आमची संघटना, आमची शाखा गावागावात आहे, गल्ली गल्लीत आहे, त्यामुळे इतकी मजबूत आमचं नेटवर्क असल्यानंतर मग काय. आणि त्यांनी असं काही बोलतात हे वन वन, आणि तुम्ही काय करता मग? हे तर हे फिरत नाही का सगळीकडे? गल्ली गल्ली चाललंय, वार्डा वार्डात चाललंय, तिथे लोकांना सांगायला लागले. मग अशा परिस्थिती की लोक त्यांना हाकलून देऊ लागले.
sambhajinagar मध्ये अजून उमेदवार ठरत नाही भाजपचा, चंद्रकांत खैरेला घाबरले का? दुसरा प्रश्न त्याला जोडून असा आहे की ते या ठिकाणी मोदीच उमेदवार समजून तुम्ही कामाला लागा असं दिलेलं आहे, मोदीच उमेदवार असतील असं.
मीही त्या ठिकाणी असं समजतो, आणि मी म्हणजे आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, की समोर त्या ठिकाणी किती छोटा माणूस असो मोठा असो, आपल्याला मोदीजींना पाडायचं आहे हे धरूनच त्या ठिकाणी आम्ही काम करतो.
मोदी उमेदवार समजले तर
हा मग उमेद तुम्ही म्हण ते म्हणतात ना की मोदी हे आपले उमेदवार आहे असं समजून तुम्ही कामाला लागा, तर मग आमचेही कार्यकर्ते म्हणतात की आमच्यासमोर मोदी उभे आहे, त्यांना आपल्याला पाडायचं म्हणून कामाला लागले.
आज मुंबईमध्ये असं एक दिसून आलं की शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन भाजपच्या एका मंत्र्याच्या हस्ते करण्यात आलं.
ती शिवसेना कोणती?
ती ती तिकडची.
ती शिवसेना कोणती?
तिकडचे
म्हणजे आज म्हणजे पूर्णपणे मर्जिंगच चालली त्यांची तिकडे. आता मर्ज हो म्हणजे मर्ज होण्यासाठीच त्यांचा कार्यक्रम चालला असेल.
अच्छा, मर्जिंग शिवसेना होते असं तुमचं म्हणणं आहे का भाजप?
त्यांची शिवसेना जर समजा त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन म्हणजे लोढाजी करत असतील काँग्रेस भाजपचे मंत्री, तर हे समजून घ्या की यांची सगळी वाटचाल तिकडेच चाललेली आहे.
imtiyazjaleel असं म्हटलंय की शिवसेना गटाला फार कमी जागा मिळत आहेत, तर भाजपने त्यांना ईडीची धमकी दाखवली असेल, जास्त जागा मागितल्या तर ईडीची कारवाई करू, म्हणून त्यांनी कमी जागेवर समाधान मानलं.
आता त्याचं इम्तियाज जलीलचं आणि भाजपचं साठलोटं किती माहिती आहे ना? मुंबईत किती कुठं मिटिंग झाली, काय झाली, कैसे लढणे का, क्या लढणे का, तो मुंबईत जाणवत होतो. त्यांनी तुम्ही हे रो हे रोको, ये करो वो करो, कोण बोललं त्यांना विचारा ना तुम्ही जरा.
म्हणजे त्या ठिकाणी हे साठलोट आहे म्हणून तर आज मुस्लिम बांधव सगळे चिडलेले आहेत, ते सगळे शिव शिवसेनेकडे आहेत.
त्यांच्या आरोपाकडे त्यांच्या आरोपाकडे कसं बघता?
नाही, आरोप त्यांचा आरोप मी सांगतो ना तुम्हाला की तिथे मुंबईत काय झालं आणि इथे तुम्ही त्या ठिकाणी काय बोलता. आधी सांगितलं मी मुंबईतून लढणार आणि आता इथून, म्हणजे तुम्ही का थांबलात, कोणाच्या प्रेशरखाली, कोणाच्या विनंतीनुसार थांबलात तिथे?
म्हणजे तुम्ही गंभीर आरोप करताय की भाजप आणि imtiyazjaleel एम आय एमचे साटलोटा आहे, तुमचं संगनमत आहे का?
झालेलं मुंबईत,
त्याबद्दल आम्हाला जरा सविस्तर सांगा.
मुंबईत झालेलं आहे इम्तियाज जलील आणि म्हणून मुद्दामच त्या ठिकाणी आमचं काही साठालोट नाही म्हणून दाखवण्यासाठी इथे फक्त इम्तियाज जलीलच्या बाबतीत आणि एम आय एमच्या बाबतीतच प्रधान म्हणजे गृहमंत्र्यापासून सगळेच बोलले.
ते साठलोटेचा इथे काही परिणाम होणार का?
नाही, आमच्याकडे काहीच परिणाम होत नाही, स्पष्ट सांगतो.
मनसेचा आज वर्धापन दिन आहे, तर यावेळी rajthackeray भाषण करताना म्हणतात की सध्या राज्याच्या राजकारणात एकमेकांची लेकरं कड्यावर घेण्याचं काम सुरू आहे. कसं बघताय वर्धापनाकडे?
नाही, त्यांच्या याच्याबद्दल मी काही जास्त बोलत नाही.
ते गृहमंत्र्यांच्या सभेमध्ये तुमच्यावर आरोप करण्यात आला आहे की वीस वर्षात तुम्ही काय केलं, काही तर दाखवा, आम्ही बक्षीस देऊ हवं तर त्यासाठी तुम्हाला.
आता मी त्यांना घेऊन जाणार, पकडून घेऊन जाणार त्यांना, चला माझ्यासोबत. मी काय, अरे माझं पुस्तक प्रिंटेड पुस्तक छापलेलं आहे, त्या प्रिंटेड पुस्तकामध्ये त्यांच्याच मंत्र्यांच्या बरोबर माझे फोटो आहे आणि मी मा जे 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 काही मान्यता करून घेतली ते आणि जे काही कामं केले ते. आता सांगायला काय पाहिजे का, सोलापूर धुळे हा कोणी केला? ऑक्सर फर्नांडिस यांच्या काळात मी मंजूर करून घेतला. दुर्दैवाने काँग्रेसचं राज्य गेलं आणि सुदैवाने आमचं राज्य आलं, पण आमच्या राज्यात त्या ठिकाणी फक्त र तो रस्ता झाला, टनेल झाला नाही. गडकरीजींनी खूप मदत केली, पण गडकरीजींनी त्या ठिकाणी इतकी मदत करत असताना त्यांना त्यांच्यावर इतकं प्रेशर आलं की आमच्या मराठवाड्यामधले सगळे रस्ते त्या ठिकाणी पेंडिंग पडले.
ओके.